Manoj Jarange Patil यांची लोणावळ्यातली रात्रीची जी सभा आहे ती आता साडेबारा वाजता दुपारी सुरू झालेली आहे. म्हणजे कालचा जो दौरा होता तो आजपर्यंत सुरू आहे आणि जी शेवटची लोणावळ्यातली सभा होती त्या सभेला आता सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, काय सांगाल, तुम्ही कुठून आलेला आहात आणि या ठिकाणी किती वाजता पोहोचलात?
मी काकासाहेब जाधव, तालुका जिल्हा जालना, निरखेडा गावामधून आलेलो आहे. इथं सकाळी आठ वाजता पोहोचलो आणि सभा सुरू झाली साडेबारा वाजता आणि रात्रभर आमचा प्रवास चालू होता. पुण्यामधून सारखा आम्ही गाडीमध्येच चालू होतो. ट्रॅफिक पूर्ण जाम होती, तर त्यामुळं आम्हाला ट्रॅफिक जाम असल्यामुळं उशीर लागला आणि सकाळी आठ वाजता इथं पोहोचलो.
सकाळी आठ वाजता जरांगे पाटील लोणावळ्यामध्ये दाखल झाले. रात्रभर त्यांचं ठिकठिकाणी जल्लोषात मोठ्या उत्साहात स्वागत केलं जात होतं आणि त्यांच्या स्वागतासाठी लहान मुलांपासून वयोवृद्ध लोकसुद्धा सकाळी आठ वाजेपर्यंत म्हणजे रात्रभर जागे होते आणि या ठिकाणी सुद्धा आता साडेबारा वाजता मोठ्या जल्लोषात स्वागत झालेलं आहे. आपल्यासोबत आणखी काही मराठा बांधव आहेत, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, मात्र पंचवीस आणि सव्वीस तारखेला मोठ्या प्रमाणात मराठा समाज मुंबईमध्ये येईल अशी अपेक्षा आहे आणि तशा पद्धतीने सांगितलं जात आहे. तुमच्या गावाकडून किती लोक येणार आहेत आणि आज आणि उद्या लोक किती येतील अशी तुम्हाला शक्यता आहे?
पाच करोड मराठा मुंबईत दाखल होणार आहे.
तुमच्या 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 गावातून किती लोक सव्वीस तारखेपर्यंत मुंबईमध्ये दाखल होतील?
गावातून गावातून
शंभर ते एक दीडशे आमच्या गावातून, एक खेड्या गावातून.
शंभर ते दीडशे लोक खेडेगाव.
एका गावातून शंभर ते दीडशे लोक येतील. तुम्ही कुठले आहात आणि तुमच्या गावाकडून किती लोक या मुंबईमध्ये मोर्चामध्ये दाखल झालेले आहेत?
आमच्या प्रत्येक एक गावामधून शंभर ते दीडशे लोक येणार.
आता सध्या किती लोक तुम्ही यामध्ये आहात?
आता सध्या हा वीस ते चाळीस लोक आहे आम्ही सगळे.
तुमच्या जेवणाचं सगळ्या गोष्टीचं कसं नियोजन होतं?
हा, जेवणाची आमची व्यवस्था चांगली झाली.
बरं. काल दुपारचं जे जेवण होतं ते तळेगावमध्ये होणार होतं तुमचं, मात्र तळेगावमध्ये पोहोचायला पहाटेच्या तीन वाजले. मग तुम्ही जेवण कुठं केले, कशी तुमची सोय झाली?
वाटाणे आम्हाला सगळं भेटलं, नाश्ता वगैरे सगळं, जेवणाची सगळी सोय होती वाटाणे.
प्रत्येक ठिकाणी मराठा समाजाकडून नियोजन केलं.
स्टॉल हा स्टॉल लावले होते प्रत्येक ठिकाणी. काहीच अडचण नाही जेवणाची, आम्हाला कुठलीच अडचण आली नाही.
हे होते आपल्यासोबत जालना जिल्ह्यातील काही मराठा बांधव. हजारो लाखोच्या संख्येनं या मोर्चामध्ये आता वाहनं सुद्धा दाखल झालेली आहेत. लाखो मराठा बांधव या मोर्चामध्ये आहेत. जे दुपारचं जेवण होतं त्या दुपारच्या जेवणाला पहाटेच्या तीन वाजले, मात्र एकही व्यक्ती या मोर्चामध्ये असलेला उपाशी राहिला नाही, कारण मराठा समाजाने तेवढ्या मोठ्या प्रमाणात प्रत्येक ठिकाणी स्टॉल लावून नियोजन केलेलं होतं. यामुळे आतापर्यंत गेल्या सहा दिवसामध्ये एकही व्यक्ती उपाशी राहिलेला नाही, कुणाचीही आतापर्यंत गैरसोय झाली नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि एवढ्या मोठ्या ताकदीनं मराठा समाज या मोर्चामध्ये सहभागी झाला आहे. मात्र आता लोणावळ्यातल्या सभेतून जरांगे पाटील नेमकं काय सांगतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. LADHA NEWS bureau report.